नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, पी एम किसान योजनेच्या हप्त्यासंदर्भात खुशखबर आहे. फायनली पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित करण्यात येत आहे शेतकरी बांधवांना. सोबतच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भात देखील महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पी एम किसान योजना असो किंवा नमो शेतकरी योजना असो किंवा पीक विम्याचे संदर्भातली माहिती असो, शासनाच्या वेगवेगळ्या अनुदानाच्या योजना असो, या सर्व योजनांची माहिती आपण आपल्या चॅनलवर पाहत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना, तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने तुम्हाला नवनवीन अशीच माहिती दररोज पाहण्यास मिळते. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया पी एम किसान व नमो शेतकरी योजनेसंदर्भात शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी पहा, स्क्रीनवरती तुम्हाला पी एम किसान योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट दिसत आहे. पी एम किसान योजनेच्या हप्त्यासंदर्भात माहिती आहेच, परंतु शेतकरी बांधवांसाठी आणखीन एक सरकारकडून महत्त्वाची सूचना आलेली आहे, ती अगोदर आपण जाणून घेऊया. तर इथं स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे कृषी विभागाच्या माध्यमातून एक नोटिफिकेशन छोटंसं जे आहे ते काढण्यात आलेलं आहे सर्व शेतकरी बांधवांसाठी खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणखीन एक महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांना माहिती असली पाहिजे, ती म्हणजे पीक विमा योजनेमध्ये बदल झालेला आहे. अगोदर जे एक रुपयामध्ये पीक विमा योजना होती, तुम्हाला फक्त एक रुपया भरून पीक विमा योजनेचा जो लाभ घेता येत होता, ती योजना बंद केलेली आहे शासनाने. आणि आता दोन हजार पंचवीस खरीप हंगामापासून पीक विम्यासाठी नवीन योजना, नवीन धोरण जे आहे ते आखण्यात आलेलं आहे आणि दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामापासून ती लागू देखील करण्यात येत आहे. तर खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी आलेली आहे महत्त्वाची नोटिफिकेशन म्हणू शकतो आपण. या ठिकाणी पहा तर महाडीबीटी पोर्टलवर बियाणे अनुदान करता अर्ज करण्याबाबत शेतकऱ्यांसाठी सूचना आहे. तर डी महाडीबीटी पोर्टलवर ज्या शेतकऱ्यांना बियाणे अनुदानाकरता अर्ज करायचा आहे त्यांच्या संदर्भातली ही महत्त्वाची माहिती आहे. तर खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करता महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलवर प्रात्यक्षिक प्रमाणित बियाणे अनुदान घटकाचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर पहा, बियाणे घटकाच्या अर्जासाठी या ठिकाणी बियाणे अनुदानाकरता तुम्हाला अर्ज जो आहे तो करता येणार आहे. कोणकोणत्या पिकासाठी हा अर्ज करता येणार आहे, तर यामध्ये समिश समाविष्ट जे बियाणे आहेत त्यामध्ये सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, भात इत्यादी पिकांसाठी पोर्टलवर अर्ज सादर करण्याची जी अंतिम मुदत आहे ती एकोण सॉरी एकोणतीस मे ही आहे.
तर आता एकोणतीस मेची आपण अपडेट का पाहत आहोत हेही आपण जाणून घेणार आहोत. एकोणतीस मे ही तारीख झालेली आहे, आज एकतीस मे आहे पहा. पण ही नोटिफिकेशन पाहण्याचं कारण म्हणजे काय, तर या ठिकाणी बियाणे अनुदानासाठी शेतकरी बांधवांना अर्ज करता येत होता, परंतु आणखीन तो आत त्यांना ही नोटिफिकेशन माहीत नसल्यामुळे त्यांनी ही अर्ज केलेला नाही. आता अशाच पद्धतीने जर तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची माहिती जर माहीत नसेल तर तुम्हाला कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ जो आहे तो घेता येणार नाही. मग ही कोणती माहिती आहे ही पाहूया. तर पहा, ज्या पद्धतीने आता बियाणे बियाणे अनुदानासाठी तुम्हाला अर्ज करता येणार नाही, याचं कारण म्हणजे एकोणतीस मे शेवटची तारीख होती आणि आता ही तारीख संपलेली आहे, म्हणून तुम्हाला या ठिकाणी अर्ज जो आहे तो करता येणार नाही. पण आता जी महत्त्वाची सूचना आहे ती आजच्या तारखेची, आज म्हणजे लास्ट तारीख आहे, त्यासाठी कोणती सूचना आहे ती अगोदर आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा, कृषी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बांधवांसाठी शासनाकडून जे शेतकरी ओळखपत्र अनिवार्य करण्यात आलेलं आहे, या अनिवार्य करण्यात आलेल्या ओळखपत्र काढण्यासाठीची तारीख अंतिम आहे एकतीस मे, म्हणजे आज शेवटची तारीख आहे. पटकन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, अन्यथा आपण जी पहिली नोटिफिकेशन पाहिलेली आहे ज्यामध्ये तुम्हाला बियाणे अनुदानासाठी अर्ज करता येणार होता ती तारीख संपलेली आहे, आता करता येणार नाही, तो लाभ जो आहे तो आता घेणार घेता येणार नाही. परंतु कृषीच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्यामध्ये सर्वच योजना पी एम किसान, नमो शेतकरी, बियाणे अनुदान असो किंवा या ठिकाणी पीक विमा असो, आता पीक विमा असो, पीक कर्ज असो, अशा वेगवेगळ्या ज्या कृषीच्या योजनांचा लाभ आहे तो शेतकरी बांधवांना घेण्यासाठी शासनाने फार्मर I D म्हणजेच शेतकऱ्यांसाठी डिजिटल ओळख क्रमांक अनिवार्य केलेला आहे, बंधनकारक केलेला आहे. त्यामुळे ज्याच्याकडे ते नसेल त्यांना योजनाचा लाभ शासनाकडून देण्यात येणार नाही. स्पष्ट नोटिफिकेशन देखील आलेलं आहे की इथून पुढे सर्वच योजनांचा लाभ घेण्यासाठी कृषी विभागाच्या सर्व ए टू झेड योजनांचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र असलं पाहिजे. त्यामुळे आजची शेवटची तारीख आहे शेतकरी ओळखपत्र काढण्याची, रजिस्ट्रेशन करण्याची. तर पटकन रजिस्ट्रेशन जे आहे ते करून घ्यायचं आहे, शेतकरी ओळखपत्र काढून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला पी एम किसान योजनेचा जो हा हप्ता आहे तो वाटप करण्यात येणार आहे. पी एम किसानचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता एकूण चार हजार रुपये पेरणीच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये जमा व्हावे असं वाटत असेल तर रजिस्ट्रेशन आज करणं बंधनकारक आहे, नाहीतर तुम्हाला लाभ मिळणार नाही. वारंवार सांगण्याचं एकच कारण म्हणजे आज शेवटची तारीख आहे, एकतीस मे अंतिम मुदत देण्यात आलेली आहे शासनाकडून शेतकरी ओळखपत्रासाठी.
त्यामुळे रजिस्ट्रेशन करून घ्या, ओळखपत्र काढून घ्या. आणखीनही बरेच शेतकरी बांधव असे आहेत ज्यांना फार्मर I D संदर्भात काहीच माहिती नाही, तर फार्मर I D काढायचाच आहे, त्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागणार आहे यावरही आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, कशा पद्धतीने फार्मर I D काढता येणार आहे, फार्मर I डीसाठीचे फार्मर I D कशासाठी काढायचा आहे, काय उपयोग आहेत, काय जर काढला नाही तर काय तुम्हाला तोटा होईल, या संदर्भात सर्व सविस्तर माहिती मी त्यामध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही वॉच केला नसेल, पाहिला नसेल तर पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला फार्मर I डीचं महत्त्व जे आहे ते लक्षात येईल आणि तुम्ही फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन कराल. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, तर फार्मर I D card बंधनकारक आहे. आज शेवटची तारीख आहे, पटकन काढायचं आहे. चला आपण आता पी एम किसानच्या आणि नमो शेतकरीच्या हप्त्यासंदर्भात माहिती पाहू. तर या ठिकाणी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पी एम किसान योजना जी आहे या योजनेचा विसावा हप्ता उद्यापासून वाटप होऊ शकतो. कारण पहा, जून महिन्यामध्ये हा हप्ता वाटप होणार आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. उद्या एक जून आहे, त्यामुळे उद्यापासून वाटपाला सुरुवात होऊ शकते. सोबतच नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला फार्मर I D काढून घ्यायचा आहे दोन्ही हप्ते एकत्र मिळण्यासाठी. आणि आणखीनही महत्त्वाच्या कृषीच्या वेगवेगळ्या नोटिफिकेशन जाणून घेण्यासाठी, योजना जाणून घेण्यासाठी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.